नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रिपेअरिंग Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा न्यायालय भरतीची संभाव्य प्रश्नपत्रिका पाहत आहोत, जे की कनिष्ठ लिपिक व शिपाई या दोन्ही पदांकरता उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, T C S पॅटर्नवर आधारित अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण यामध्ये काढलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीतून फार महत्त्वाचे आहेत, जे की परीक्षेत बऱ्याचदा विचारण्यासुद्धा आलेले आहेत, असे प्रश्नसुद्धा आपण इथे पाहत आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. ही जी सिरीज आपण चालू केलेली आहे, हा भाग आता सध्या आठवा चालू आहे. यापूर्वी जर भाग तुम्ही पाहिले नसतील तर चॅनलला भेट द्या. चॅनलवरती एक स्वतंत्र अशी प्लेलिस्ट करण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही अगदी सहजरित्या मोफतरित्या सर्व व्हिडिओज पाहू शकता. परीक्षेवर माहिती आहे, त्यामुळे नक्कीच पाहून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आले असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या बेल आयकॉनला ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून कोणत्याही व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापासून मिस होणार नाही. तर पहा, पहिला प्रश्न असा आहे, भारतातील सर्वात मोठे न्यायालय कोणते आहे? तर पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, अलाहाबाद उच्च न्यायालय हे भारतातील सर्वात मोठे उच्च न्यायालय आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर प्रश्न दुसरा, मूलभूत हक्कांचा उल्लंघन झाल्यास उच्च न्यायालयात खालीलपैकी कोणत्या प्रकारचे आदेश काढतात? तर लक्षात घ्या मित्रांनो, मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय हे वेगवेगळ्या प्रकारचे आदेश काढतात. तर त्यामध्ये पहा, अधिकार पृच्छा, परमादेश व प्रतिषेध, तसेच बंदी प्रतिषेध व उत्प्रेक्षा हे सर्व प्रकारचेच आदेश ते काढतात वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये. म्हणून ऑप्शन ड वरील सर्व याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, कोणत्या अधिनियमानुसार बॉम्बे उच्च न्यायालय, मद्रास उच्च न्यायालय व कलकत्ता उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली? तर तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, भारतीय उच्च न्यायालय अधिनियम एकोणीसशे एकसष्ट नुसार बॉम्बे उच्च न्यायालय, मद्रास उच्च न्यायालय व कलकत्ता उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न चौथा असा आहे, विधी आयोगाच्या कोणत्या न्यायमूर्तींनी, लक्षात घ्या मित्रांनो, विधी आयोगाच्या कोणत्या न्यायमूर्तींनी आपल्या रिपोर्टमध्ये याचे समर्थन केले आहे की प्रत्येक उच्च न्यायालयात एक छेद तीन न्यायमूर्ती हे इतर राज्याचे असावेत? लक्षात घ्या मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर विधी आयोगाच्या, लक्षात घ्या मित्रांनो, विधी आयोगाच्या न्यायाधीश एच आर खन्ना यांनी असे एक रिपोर्ट तयार केले होते, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की एक छेद तीन न्यायमूर्ती हे इतर राज्याचे असावेत. लक्षात घ्या. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, मुघल साम्राज्याचा शेवटचा राजा कोण होता? तर पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, बहादूर शाह जफर हा मुघल साम्राज्याचा सर्वात शेवटचा राजा होता. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सहावा असा आहे, जागतिक हिंदी दिवस केव्हा साजरा केला जातो? तर लक्षात घ्या, दहा जानेवारी रोजी जागतिक हिंदी दिवस हा साजरा केला जातो. मित्रांनो, कालच हे जागतिक हिंदी दिवस झालेले आहे. दहा जानेवारी दोन हजार सोळा पासून याची सुरुवात करण्यात आली होती. ही सुरुवात कोणी केली तर लक्षात घ्या, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी जागतिक हिंदी दिवस साजरा करण्यास सुरुवात केलेली होती. त्यानंतर पुढील प्रश्न, फ्रान्सचे नवे पंतप्रधान कोण बनले आहेत? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, गॅब्रियल अटल हे फ्रान्सचे नवे पंतप्रधान बनलेले आहेत. तर शेरिंग टोबगे हे नवीन भूतानचे पंतप्रधान बनलेले आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, अतिशय करंटचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, दोन हजार चोवीसचा अर्जुन पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर लक्षात घ्या, आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क्रिकेटर मोहम्मद शमी व ॲथलीट पारुल चौधरी या दोघांनाही दोन हजार चोवीसचा अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. म्हणून अ व ब दोन्ही बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, महात्मा ज्योतिबा फुले लिखित सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ केव्हा प्रसिद्ध कर-, झाला होता? तर लक्षात घ्या मित्रांनो, सार्वजनिक सत्यधर्म हा महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला सर्वात शेवटचा ग्रंथ आहे, जे की त्यांच्या मरणोपरांत प्रसिद्ध झालेला होता. तर तो केव्हा झालेला आहे असा प्रश्न आहे. तर नव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, अठराशे एक्क्याण्णव साली सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ प्रसिद्ध झालेला होता. प्रश्न दहावा, खालीलपैकी महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग अशी पदवी शाहू महाराजांनी कोणाला दिली? तर लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग अशी पदवी शाहू महाराजांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना दिलेली होती. त्यानंतर प्रश्न अकरावा, Justice of Peace Jagannath Shankarseth यांचा जन्म कोठे झाला होता? तर अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, मुरबाड, जिल्हा ठाणे या ठिकाणी जस्टिस ऑफ पीस शंकर जगन्नाथ शंकरशेठ यांचा जन्म झालेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाच्या व्यक्तींच्या जन्म ठिकाणावर हमखास परीक्षेमध्ये विचारण्यात येत आहेत प्रश्न. अ, तलाठी भरतीला असो किंवा, अ, टी सी एसने घेतलेल्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म ठिकाण त्यांनी विचारलेले आहे, लक्षात घ्या. आणि हे जस्टिस ऑफ पीस ही पदवी ब्रिटिशांनी जगन्नाथ शंकरशेठ यांना दिलेली होती, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर प्रश्न बारावा, बिहू उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर लक्षात घ्या मित्रांनो, बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, आसाम राज्यामध्ये बिहू उत्सव हा साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो गणेश उत्सव हा महत्त्वाचा सण आहे. तामिळनाडूमध्ये पोंगल हा सण साजरा केला जातो. तामिळनाडूवर प्रश्न विचारण्याची संभाव्यता आहे, कारण सध्या स्थितीमध्ये पोंगल सणाची तयारी जोरदार चालू आहे. आणि त्यानंतर झारखंड या ठिकाणी मित्रांनो सरहुल हा उत्सव प्रामुख्याने साजरा केला जातो, लक्षात असू द्या. त्यानंतर प्रश्न तेरावा, खालीलपैकी कोणती पूर्ववाहिनी नदी नाही? तर लक्षात घ्या मित्रांनो, पूर्ववाहिनी नदी कोणती नाही असा प्रश्न आहे. तेराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, दमनगंगा ही पूर्ववाहिनी नदी नाही, तर गोदावरी, भीमा, कृष्णा या पूर्ववाहिनी नद्या आहेत. त्यानंतर प्रश्न चौदावा, चंद्रपूर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, चंद्रपूर हे शहर इरई या नदीकाठी वसलेले आहे. यासोबतच इतर नद्यांची माहिती पाहिली तर पहा, भीमा नदीकाठी राजगुरुनगर व पंढरपूर, राजगुरुनगर व पंढरपूर हे वसलेले आहेत. त्यासोबत पांझरा या नदीकाठी मित्रांनो लक्षात असू द्या धुळे शहर वसलेले आहे. आणि यासोबतच इंद्रा न-, इंद्रायणीचा जर विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, इंद्रायणी या ठिकाणी देहू आणि आळंदी हे प्रसिद्ध धार्मिक स्थळ वसलेले आहेत. नदीकाठच्या शहरांवरती प्रश्न शंभर टक्के येतात, ते नोट डाऊन करा, पाठच करून ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंधरावा असा आहे, फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार तेवीसचा सर्वोत्कृष्ट पु-, चित्रपट हा सन्मान कोणत्या चित्रपटास मिळालेला आहे? तर लक्षात घ्या, दोन हजार तेवीसचा फिल्मफेअर पुरस्कार जो की सर्वोत्कृष्ट चित्रपट हा सन्मान मित्रांनो गंगूबाई काठियावाडी या चित्रपटास मिळालेला आहे. ऑप्शन ब याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, नुकतेच डी आर डी ओने सशस्त्र दलांसाठी स्वदेशी असॉल्ट रायफल डॅश हे लॉन्च केलेले आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, उमग्र या प्रकारचे, अ, जे असॉल्ट रायफल आहे ते डी आर डी ओने सशस्त्र दलांसाठी स्वदेशी असे हे असॉल्ट रायफल लॉन्च केलेले आहे. आणि हे याचे जे पहिले संचलनात्मक प्रोपोर्ट प्रोटोटाईप आहे ते लक्षात घ्या मित्रांनो, पुण्यामधील, पुण्यामधील जे डी आर डी ओ सशस्त्र आणि लढाऊ अभियांत्रिकी प्रणाली आहे तिथे याची, अ, जे काय आहे ते प्रक्रिया चालू आहे किंवा याची कार्य करण्यात येणार आहे. लक्षात घ्या, उमग्र हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न सतरावा, पत्री हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर लक्षात घ्या, पत्री हा काव्यसंग्रह साने गुरुजी यांचा आहे, त्यांनी लिहिलेले आहे. यासोबतच संत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेले ग्रामगीता आहे मित्रांनो. गदी माडगुळकर यांची गीत रामायण आहे. तर विंदा करंदीकर यांनी लिहिलेले जातक आहे. हे लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाचे काव्यसंग्रह, कादंबऱ्या यावरती प्रश्न येतात, महत्त्वाची पुस्तकं आणि महत्त्वाचे लेखकावर शंभर टक्के येतात. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, select the most appropriate synonym for the given word. Banter as synonyms समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, बँटरचं सिनॉनिम्स हे गॉसिप असं होते. गॉसिपचा अर्थ काय होते तर थट्टा करणे किंवा कुजबूज करणे, म्हणून बँटरसाठी हे समानार्थी शब्द ठरते. यासोबत प्रेज याचा अर्थ स्तुती करणे होते, फ्लॅटरी याचा अर्थ मित्रांनो खुशामती करणे होय आणि लॉयल्टी याचा अर्थ प्रामाणिकपणा किंवा प्रामाणिकपणा असणे असा होतो. त्यानंतर प्रश्न एकोणीसवा, आगंतुकचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर आगंतुक मित्रांनो, आगंतुक म्हणजे न बोलावता आलेले, तर आमंत्रित म्हणजे आमंत्रण दिल्यानंतर आलेले. त्यानंतर प्रश्न वीस, घटना समितीमधील उपसमिती जी की सुकाणू समिती आहे तर याचे अध्यक्ष कोण होते? तर सुकाणू समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते मित्रांनो, त्यामुळे ब हे याचं योग्य उत्तर आहे. यासोबत सर्वांना माहीत असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पंडित जवाहरलाल नेहरू हे राज्य समितीचे अध्यक्ष होते मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचे उपसमिती आहेत. सरदार वल्लभभाई पटेल हे मित्रांनो प्रांतीय राज्यघटना प्रांतीय राज्यघटना समिती या समितीचे सरदार वल्लभभाई पटेल हे अध्यक्ष होते. हे महत्त्वाचे उपसमिती आहेत जे की परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारण्यात आलेले आहेत. तर हे होते मित्रांनो आपले अतिशय महत्त्वाचे टॉप ट्वेंटी क्वेश्चन जे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांनो चॅनलवर जर नवीन आले असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे दर्जेदार टेस्ट तुमच्याकडून आपण फ्री ऑफ कॉस्टरित्या सोडून घेणार आहोत, जे की परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर मित्रांनो जर स्टडी मटेरियल हवे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील नक्की जॉईन होऊ शकता. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल, तेथून तुम्ही अगदी सहजरित्या महत्त्वाचे क्वेश्चनचा सराव करू शकता. तर भेटूया मित्रांनो अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.